devendra fadnavis यांचा एकेरीत उल्लेख कोणीही करू नये. ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री राहिलेले आहेत. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, मराठ्यांची संस्कृती आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा एकेरी उल्लेख केला गेला तर त्याचं उत्तर आम्ही एकेरीत देऊ. आम्ही तुमचं स्वागत करू. तुम्ही कधी येताय ते सांगा, त्याचं आम्ही स्वागत करायला तयार आहोत.
माझं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसांचा एकेरी उल्लेख कोणीही करू नये. माननीय फडणवीस हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री राहिलेले आहेत. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे, मराठ्यांची संस्कृती आहे. त्यामुळे अशा पद्धतीत जर एकेरी उल्लेख केला गेला तर त्याचं उत्तर आम्ही एकेरीमध्ये देऊ. ईट का जवाब पत्थर से देंगे.
त्यांनी म्हटलेलं आहे की आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. मागे दोन वेळा आमची फसवणूक झाली. काय सांगाल?
आम्ही स्वागत करतोय. त्यांना आजकाल स्वागताची सवय झाली आहे. जेसीबीनी, फुलांनी, फुलं उडवून, गुलाल उडवून. आम्ही करू. तुम्ही कधी येताय सांगा. काल फडणवीस साहेबांनी देखील म्हटलंय की सरकारी बंगला आहे, सरकारी बंगल्यामध्ये कोणी येऊ शकतो, आम्ही स्वागत करायला तयार आहोत.